हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे बघा काय घेऊन आले मी. सरस्वतीसाठी थोडीशी फुलं तोडले मस्त असे, त्याचा मी गजरा बनवते मस्त. नंतर बनवेन काय दाखवते तुम्हाला. छोटे छोटे लहान लहान पिल्ले कोंबडीचे मस्त असे. संध्याकाळचे टाइम झाले आणि फिरतात. झाडू मारायचंच आहे, झाडू पण नाही मारले. तर दाखवते तुम्हाला मी. इथे मी एवढे चावल घेतले, कसे दिसतात ते दाखवते बघा. असे चावल घेतले मी, थोडंसं घेतले, जास्त नाही. तर आज बिर्याणी दाखवते तुम्हाला नंतर कशी बनवते. कांदे कापून घेते, नंतर दाखवते. तर इथे घेतले मी हे कांदे कापून घेते. वाटका घेतला एक, कांदे कापून घेते. तर इथे मी कांदे कापून घेतले, एवढे कांदे घेतले कापून असे. परत मी कांदे घेऊन आलेले. तर इथे मी कापून घेतले मस्त असे कांदे. तर आता किचनकडे जाते, किचनकडे जाते आता. मस्त कांदे कापून घेतले आणि किचनकडे जाते, मस्त बनवते बिर्याणी. इकडे मी टोपामध्ये पाणी ठेवलं, इथे एवढं पाणी ठेवले आणि त्याच्यामध्ये मी आता मीठ थोडंसं टाकून देते आणि लवंग जिरं टाकते. इथे मी टाकले जिरं आणि लवंग आणि मीठ. उकळी याला झाकून ठेवून देते. उकळी आल्यावर त्याच्यामध्ये मी चावली घेते धुवून. आणि इथे ठेवले मी कढई, त्याच्यामध्ये कांदा भाजून घेते मी. तेल टाकते आणि कांदा भाजून घेते. तर इथे मी कांदा टाकून घेतले, परतून घेते त्याला असे मस्त.
तर उकळी आले काय बघू बरं. उकळी आले मस्त असे, बघू शकता मस्त असे उकळी आले. मी चावल धुवून टाकते त्याच्यामध्ये आता. इकडे साईडला ठेवते आणि इथे कांदा पण ठेवला, मस्त असा कांदा पण ठेवलाय. परतून घेते त्याला मी. आणि इथे उकळी पण आले मस्त. तर आता चाव इथे मी चावल विरून घेतले मस्त असे, उकळी याला ठेवते. कांदा पलटून घेते. कांदा शिजायला टाइम लागतो जॅम, मस्त असे शिजवते मस्त. तर मी इकडे बनवते मस्त असे बिर्याणी, पलटून घेते. तर असे मस्त पलटून घेते मी. आणि इकडे भात ठेवले. कांदा शिजायला टाइम लागतो म्हणून. आणि रात्रीचे आठ एक वाजले असते, आठ साडेसात आठ वाजले असतील, मी तर बघितले पण सात चाळीस झाले रात्री संध्याकाळचे. आणि बनवते मस्त बिर्याणी, खायला वाटले तर बनवून घेते. परत मी पलटून घेते. ते मस्त असे उकळे आले, बघू शकता. आजपर्यंत माझा कांदा शिजला नाही, लालसारखं लालसारखं पडले नाही, असं लाल पडेल. तर आता हे शिजले ते मी आता पाणी येळून घेते त्याचे आणि सुकायला ठेवून देते. आणि माझा कांदा पण इकडे लालसारखं पडत आले, बघू शकता. तो परत गॅस बंद करते मी आणि पाणी त्याचे काढून घेते. इथे मी एक कांदा परत कापून घेतले आणि तेलामध्ये सोडले. मला वाटले कमी पडेल म्हणून हे एवढं कांदा मी बाहेर काढून घेतले आणि याच्यामध्ये एक कांदा परत मी टाकून घेतले.
आणि थोडा दही घेतले, दहीमध्ये थोडा कांदा मी टाकले चिरून, ते दही पण मी आता मिक्स करून घेते. इकडे मिरची बघू शकता. तर त्याच्यावर आता मी झाकण देऊन त्याला शिजायला ठेवते, झाकण देऊन ठेवते आता त्याला मी असते. बघू शकता मस्त असे ओलायला ठेवले. तर त्याच्यामधले हे लोंग आहेत ते मी काढून घेते, नाहीतर ते सरस्वतीच्या तोंडामध्ये गेले ना तर सरस्वती जेवतच नाही मग, त्याच्यामुळे मी सर्व असं काढून घेते. लोंग निवडून निवडून असे काढते. तर हे लोंग मी काढून काढून ठेवते इकडे साईडला, नाहीतर सरस्वती जेवणार नाही ना. सरस्वती सरस्वती पण माझ्याजवळ आहे. लोंग तिच्या तोंडामध्ये गेले का ती जेवतच नाही. तर इथे मी सर्व लोंग निवडून घेतले, बघा एवढे निघाले लोंग. बरं आपण मस्त असे बघू शकता. खुशबू जाम भारी येते ना सरस्वती, मस्त खुशबू येते. त्याला पाच मिनिटं परत मी झाकून ठेवते. नंतर मग त्याच्यामध्ये मी दही मसाले टाकून घेते. पाच मिनिटं फक्त ठेवते. काढले. सरस्वती बघा कशी खुशबू येते, तर कशी वास घेते, कसं येतो वास, छान येतो.
छान येतं. हम्म.
तर मी इथे पलटून घेते मस्त थोडं. त्याच्यामध्ये आता मी इथे पलटून घेते. त्याच्यामध्ये मी आता नमक टाकते. तर इथे मी नमक टाकून घेतले, बघू शकता. पलटून घेते त्याला. तर गॅस थोडा कमीच आहे. मस्त असे त्याच्यामध्ये आता मी दही सोडून घेते ना सरस्वती. पहिले मसाले टाकून घेते, नंतर दही सोडते. तर इथे मी मसाले टाकून घेतले, बघू शकता. त्याच्यामध्ये सोडून घेतले मसाले. आता पलटून घेते ते थाटपणमध्ये. त्याला मी आता असं पलटून घेते. तर इथे मी पलटून घेतले मस्त असे. तर आता त्याच्यामध्ये मी हे दही सोडून घेते. ते दही सोडून घेते त्याच्यामध्ये आणि त्याला पण पलटून घेते. मस्त असे पलटून घेते त्याला पण. झाकण देऊन शिजायला ठेवून देते. इथे मी पलटून घेते परत. मस्त असे झाले, बघू शकता किती मस्त वाटते. कलर छान आले ना सरस्वती. खालती लागेल मसाला म्हणून मी हलवत राहते त्याला. पाच मिनिटे झाकून ठेवते आणि परत हलवून घेते. मसाला वगैरे टाकून झाले, पाच मिनिटं ठेवते परत, नंतर ते मी उतारून घेते. इथे मी घेऊन आले मस्त असे. आणि इकडे एक टोप घेतले, इथे चाऊल आहे असे मस्त असे सुकले पण बघा सरसरीत. तर मी घेते सोडून. आणि हे जे कांदा ठेवले ते ते तर पहिले मी याच्यामध्ये घेते टाकून. इथे मी खालती टाकून घेतले आणि त्याच्यावरती मी हे भात सोडून घेते मस्त असे हातानेच घेते सोडून.
असे हे कांदा त्याच्यावरती सोडून घेते. आणि हे जे चिकन आहे ते परत मी त्याच्यावरती सोडून घेते. असे. तर सर्व मी टाकून घेते त्याच्यावरती. इथे मी घेतले सर्व सोडून, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण सोडून घेतले आतमध्ये आहे. आणि वरती हे थोडं भात आणि कांदा आणि निंबू मी घेतलेले दीड निंबू, त्याचं रस काढून घेतले ते सोडून घेते त्याच्यामध्ये. आणि याच्यावरती झापण देऊन वाफ द्यायला ठेवून देते मी परत गॅसवरतीच. वाफ वाफ यासाठी मी त्याला ठेवले पाच दहा मिनटं. घेऊन येते मी, पाच दहा मिनटं झाले घेऊन येते. आणि सरस्वती बघा
बघा बघा चटणी छान लागते.
तर घेऊन येते मी, दाखवते. तर इथे घेऊन आले मी, बघते से मस्त असे. बापरे जाम आवाज झालाय बघा. तर इथे मी पलटून घेतले मस्त असे. मी त्याच्यामध्ये काही कलर वगैरे सोडले नाही, साधे सिंपलसे बनवले. बघू शकता कलर वगैरे काही नाही सोडले मी, बघा साधे सिंपल ना सरस्वती. तर मी आता वाढून घेते आणि जेवून घेतात. तर इथे मस्त असे तीन प्लेटला घेतले सरस्वतीने, थोडेसे मागले बघा <laughs> केवढूसे मंचुरियन खाले ना एवढे हे घेतले वाढून टोपामध्ये एवढे बाकी आहेत. तर आता जेवून घेतात आम्ही ना सरस्वती.
हो.
आता मस्त असे गरमागरम बिर्याणी खाऊन घेतात. त्याच्यामध्ये कलर बिलर काहीच मी टाकले नाही, नुसती साधी सिंपलशी बनवले, कलरचा वापर नाही केले. तर आता आम्ही खाऊन घेतात. आमची बिर्याणी खाऊन झाले. Bye bye.